विठ्ठलसाठी अभिजित पाटलांना राजकीय भूमिका ही बदलावी लागणार, ते भाजपमध्ये जाणार का? विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अभिजित पाटील यांच्या साखर कारखान्यावर काल जप्तीची कारवाई ही MSC बँकेने केली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखाना सुस्थितीत ठेवण्यासाठी अभिजित पाटील यांना राजकीय भूमिका ही बदलावी लागणार आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहताय Sahyadri News Network. Pandharpur, Mangalvedha, Sangola, Madha विधानसभा मतदारसंघात अल्पावधीतच आपलं राजकीय आणि सहकार क्षेत्राचा प्रभाव निर्माण करणारे अभिजित पाटील यांचा गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला होता. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अभिजित पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेणारे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील आणि उमेश पाटील हे अजित पवार गटात सामील झाले आणि अभिजित पाटील हे शरद पवार यांच्यासोबत गेले. अभिजित पाटील यांनी बंद पडलेला विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा चालवून दाखवला. शेतकऱ्यांना योग्य दर देण्याचं काम अभिजित पाटील यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यात ऊस दराची स्पर्धा ही अभिजित पाटील यांनी निर्माण केली. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्ती झाल्यामुळे अभिजित पाटील यांची राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्याकडून केला जातोय. विठ्ठल सहकारी साखर कारखाना पुन्हा सुस्थितीत आणण्यासाठी अभिजित पाटील यांना राजकीय भूमिका ही बदलावी लागण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारखाना जप्त करून अभिजित पाटील यांना भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न हा पडद्याआड सुरू असल्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. अभिजित पाटील यांनी शरद पवार यांच्यासोबत सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची नवी फळी ही तयार केली आहे. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी हे पोषक वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे भाजप सर्व पातळीवरून काम करत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे अभिजित पाटील हे भाजपाच्या गळ्याला लागण्याची शक्यता आहे. सभासदांसाठी विठ्ठल कारखाना हा महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे विठ्ठल कारखाना सुरू ठेवण्यासाठी अभिजित पाटील यांना भाजपमध्ये निमंत्रित केले जाण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसातच अभिजित पाटील यांची पुढील राजकीय दिशा ही स्पष्ट होणार आहे. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज नेटवर्कला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प, आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.